महत्त्वाचं म्हणजे एक चांगला डॉक्टर.
हो.
ह्याचं महत्त्व मला जे ह्या फेजमध्ये कळलंय की एक डॉक्टर जेव्हा एक घरातल्या म्हणजे आपल्या नातेवाईकासारखा वागतो ना, हे एवढं गरजेचं आहे अगं पूजा,
चांगला डॉक्टर आणि
भयंकर गरजेचं.
He becomes, म्हणजे तो तेव्हा त्यावेळी तुमचा देव असतो, तुमचा जीव त्याच्या हातात असतो आणि तो तुम्हाला म्हणजे अप्रोचेबल असला पाहिजे,
देव होतो यार. ॲब्सल्युटली, ॲब्सल्युटली. आणि ही फाईट्स एव्हरीथिंग, त्याच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम्स तो मागे ठेवून ते जे चालू असतं ना त्याचं, हॅट्स ऑफ यार. पण of course a good doctor, good doctor म्हणजे आमचे जे Gowda होते,
approachable असला पाहिजे तो good doctor. आम्हाला वी हां we वर लकी, आम्हाला डॉक्टर गौडा जे ट्रीटमेंट केली.
ही ते ॲक्च्युली फिजिशियन नाही आहेत हां, पण ते ऑलमोस्ट आमच्या फॅमिलीचे फिजिशियन झालेत, कारण आम्ही काहीही आम्हाला झालं तर we run to him because आम्ही एवढे ट्रस्ट करतो त्याला,
हो, छोट्यातली छोटी गोष्ट, मोठ्यातली मोठी गोष्ट आम्ही त्यांना फोन करतो. आणि म्हणजे
म्हणजे विश्वासच जडलाय त्या माणसावर एवढा. आणि असे डॉक्टर खरंच मिळणं, मी म्हणलं ना, एखादा आजार होणं हे दुर्दैव नाही आहे, पण त्याच्यातनं बाहेर पडायचा मार्ग न मिळणं हे दुर्दैवी आहे. आणि त्यासाठी ना only karma can help you, की तुम्ही आ-, आपल्या आयुष्यात जे काही चांगलं बोललात, केलं, हे सगळं तुम्हाला या प्रवासात अचानक त्याचं की तुम्हाला त्याचे ना, अ, काय म्हणतो आपण त्याला, प्रॉफिट्स मिळायला लागतात गं. आता हा गौडा हा आमच्या कुठेच आसपास नव्हता. आमच्या कुठल्या तरी बहिणीने त्याला, बहिणीच्या नवऱ्याने एक ऑपरेशन केलं. मग आम्ही कुठेच, आम्हाला एक महिना काहीच कळत नव्हतं की ह्याच्या पोटात का दुखतंय, कोणालाच पत्ता लागत नव्हता, सगळे
हो, हा डॉक्टर म्हणजे हा आम्हाला माहितीतलाही नव्हता. हा असा सडन, असं म्हणतात ना, असं एअरड्रॉप झालाय आमच्या आयुष्यात, कारण सडन हा कुठेच नव्हता.
अजिबात नाही, सडन.
मी ह्याच्या आधी दोन डॉक्टर्स केले होते, पण तरी काय माझं पोटाचं दुखणं थांबत नव्हतं.
बरं सगळे ॲसिडिटीची औषध देत आहेत, पोट दुखतंय तुला, कॉन्स्टिपेशनच झालं असेल, हेच झालं असेल. एक महिना आम्हाला कळेच ना की त्याला झालंय काय नक्की. बरं त्याचं pain was the same, extreme pain, एवढं पेन की अशी थंड वातावरण आहे त्याला तर घाम फुटायचा, एवढा एवढं त्याला पेन होतं. त्यात कुठून तरी तिने सांगितलं अरे जा ना गौडाकडे जाऊन ये ना. आणि त्यांनी जे तिकडनं पिकअप केलं की नाही बॉस, त्यांनी जे तिकडनं आम्हाला धरलं, कारण he is gastroenterologist, so तो ॲक्च्युली म्हणजे केमोथेरपीज वगैरे करणारच नव्हता, पण त्यांनी जे फॉलोअप घेतलं, तो तिकडे हॉस्पिटलमध्ये he would make sure की जेव्हा मेहुल, अ, तिकडे थेरपीसाठी आला आहे तेव्हा मी तिकडे जाऊन व्हिजिट करणार, I will overlook whatever medications is given to him.
C, डॉक्टरची Visit, जेव्हा पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो तेव्हा डॉक्टरची व्हिजिट ही खूप महत्त्वाची व्हिजिट असते, कारण पेशंटसाठी, पेशंटच्या रिलेटिव्हसाठी ते अख्खा दिवस त्याची वाट बघत असतात त्या डॉक्टरची, कारण त्यांचे दिवसभराचे प्रश्न तो डॉक्टरच सोडवू शकतो, तो अजून कोणी सोडवू शकत नाही. त्यामुळे he plays a very important role. म्हणजे डॉक्टर म्हणजे आज अनेक पेशंट जे आता असतील, कधी हे बघतील टी व्हीवर तेव्हा they will relate what I am talking, की डॉक्टर अप्रोचेबल असणं किती गरजेचं असतं for that patient to recover आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांना. तो जर अप्रोचेबल नसेल ना तर मग तुमचा प्रवास आणखीन थोडा डिफिकल्ट होतो.
आणि एकच नाही ग, प्रत्येक डॉक्टर. मी म्हणलं ना तुम्हाला, म्हणजे मला खरंच कळलं की मी मी आणि मेहुलने जे चांगले कर्म केलेत ना त्याच्यामुळे everything fell into place ग. सग विचार कर ना, एव्हरीथिंग is haywire, तुम्हाला काहीच माहिती नाही कुठे जायचं. इथपासनं ते ती ट्रीटमेंट होणं, त्या माणसाने ती जबाबदारी घेणं, ते सगळं होणं, त्याच्यानंतर पुढे आम्हाला श शरद दादा आहे, त्यांनी आम्हाला एक देशपांडे डॉक्टरांचा नंबर दिला की नाही आता ह्याच्या पुढे केमोथेरपी होमिओपॅथीसाठी तुम्ही घ्या, कारण homeopathy is very good for cancer. He came into our life, everything falls into place ग. नाही एफर्ट्स नाही घ्यायला लागत. आणि ते फक्त त्याच्यामुळे होतं की तुम्ही जे काही आयुष्यात चांगलं केलेलं आहे ना ते सगळं तुम्हाला वाईट काळात एक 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 असं आपोआप लोक समोर येत जातात.
इझिली इझिली आणि म्हणजे आपण डेली संपर्क.